समजत असं अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
हां.
परंतु शेवटी तुम्ही तुमच्या पोटातले विचार तोंडावर आणलेच म्हणायचे.
हां. बर.
पहिल्यापासून तुम्ही मराठ्याच्या विरोधातच काम केलं.
हां.
दहा पाच जण जवळ ठेवले फक्त आणि बाकीच्या करोडोच्या संख्येनं मराठ्यांचं तुम्ही वाटोळं केलं.
हां. हां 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 हां.
ठीक आहे, बघू तुमचा पण पुरा होतोय.
हां. बर.
मराठ्यावर तुम्ही कारवाई तर करा, शांततेत येणाऱ्या मराठ्यावर मराठ्या देतील शांततेत उत्तर तुम्हाला.
खरं तर अ, सरकार पॉझिटिव्ह आहे असं सांगितलंय सांगितलं जात आहे. अजित पवार अशी भूमिका का घेतात असं वाटतंय आणि अ, तुम तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
ते त्याला स्वतः स्वतःला असं बोलून सरकार समजत असं अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत, नाही मानत आम्ही त्याला.
हां. बर.
जर मराठ्यांच्या पोराच्या नरड्यावर पाय द्यायचं त्यांचं जर ठरवलं असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
ठाम आहेत मुंबईवर जायला.
मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार. तू कारवाई कर, त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देतील. उत्तर काय असतं?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.